नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं माझ्या Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमध्ये अशा प्रकारची ही मालिका आहे. आज आपण लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय असणारं औषध त्रिभुवनकीर्ती किंवा त्रिभुवनकीर्ती रस याबद्दल माहिती घेणार आहोत. त्रिभुवनकीर्ती औषध हे सर्दी, खोकला, तापाचं औषध, flu चं औषध म्हणून बऱ्याच लोकांना परिचित आहे. ज्या औषधाची त्रिखंडामध्ये म्हणजेच त्रिभुवनांमध्ये कीर्ती आहे. थोडक्यात काय की जो सर्वांमध्ये लोकप्रिय आहे, माहितीचा आहे, असा हा दरद आणि नागकल्प आहे. त्रिभुवनकीर्ती हे औषध खलवी रसायन आहे. त्रिभुवनकीर्तीमध्ये कोणती घटक द्रव्य आहेत? हिंगूळ, बचनाग, त्रिकटू, पिंपळी मूळ, टंकण आणि याला तुळशीचा रस, आल्याचा रस, धोत्र्याच्या पानांचा रस याच्या भावना आहेत. या औषधाचं प्रमाण सर्वसाधारणपणे एक ते दोन गोळ्या सकाळी काही न खाता पिता उठल्याबरोबर एकदा आणि सायंकाळी असं दोन वेळा जेवणापूर्वी किमान तीन तास असं हे औषध द्यावयाचं आहे. जास्तीत जास्त सात दिवस हे औषध द्यावं, पुढे ते वापरणं बंद करावं. त्रिभुवनकीर्ती देताना आल्याचा रस आणि साखर यामधून आपणास देता येईल. आता यामधील जे घटक द्रव्य आहेत त्यांचे गुण पाहूयात. त्रिभुवनकीर्तीमधील हिंगूळ हा कफनाशक, सूज कमी करणारा, आमाशयाच्या ठिकाणी असणाऱ्या आमविषाचं पचन करणारा, कृमिघ्न आणि योगवाही आहे.
त्रिभुवनकीर्तीमधील बचनाग कफघ्न, वातशामक, सूज कमी करणारं, आमपाचक आणि योगवाही गुणधर्माचं बचनाग आहे. त्रिभुवनकीर्ती रसामधील टंकणलाही ही विषनाशक, कफघ्न, आमपाचक. टंकणलाहीमुळे बचनागातील दुर्गुण किंवा विषारी परिणाम दूर होतात आणि त्यामधील गुणांचाच फक्त फायदा घेता येतो. सुंठ ही तिखट रसात्मक, उष्ण, कफघ्न, आमपाचक, विबंधनाशक आणि अग्निदीपक आहे. मिरी, काळी मिरी ही अग्निदीपक, आमपाचक, तीक्ष्ण, उष्ण, विषनाशक, ज्वरघ्न आणि कफघ्न आहे. पिंपळी तिखट रसात्मक, वातनाशक, कफघ्न, कासहर, योगवाही आणि रसायन सुद्धा आहे. पिंपळी मूळ दीपक, पाचक आणि पोटामधील कोष्ठस्थ वातशामक आहे. तुळशीच्या रसाच्या भावना आहेत. तुळस ही तिखट, उष्ण, तीक्ष्ण, शैत्यहर आणि कफघ्न आहे. आल्याच्या रसाच्या पण भावना आहेत. आल्याचा रस हा तिखट, उष्ण, कफघ्न, कफाला आर्द्रता निर्माण करणारा, अग्निदीपक आणि आमपाचक आहे. धोत्र्याच्या पानांच्या स्वरसाच्या सुद्धा भावना आहेत. धोत्रा तीक्ष्ण, उष्ण, वेदनाशामक आणि ज्वरघ्न आहे. आता त्रिभुवनकीर्ती रसाची कामं कशी होतात, त्याचे फायदे काय होतात हे आपल्याला सांगणार आहे. त्रिभुवनकीर्ती रस हा योगरत्नाकर या ग्रंथामध्ये सांगितला आहे. सर्व प्रकारचे ज्वर म्हणजे ताप येणं, तेरा प्रकारचे सन्निपात अशा प्रकारचे ज्वर यांचा नाश करणारा त्रिभुवनकीर्ती रस हा कल्प आहे. त्रिभुवनकीर्ती रसामधील औषधे बहुतेक सर्व तिखट चवीची, तीक्ष्ण, उष्ण, दीपक, पाचक, कफघ्न आणि शोथहर आहेत. विशेषतः आमाशयावरती क्रिया क्रिया व्हावी अशी यामधील सर्व द्रव्यांची योजना आहे.
त्रिभुवनकीर्ती रसामधील प्रमुख द्रव्य सुंठ, मिरे, पिंपळी आणि पिंपळी मूळ ही आहेत. अर्थात या गुणांची गुणधर्म अधिक वाढावेत किंवा थोडक्यात मात्रेमध्ये अधिक जोरकसपण आणि जलद कार्य व्हावं म्हणून त्रिभुवनकीर्तीमध्ये बचनाग या शुद्ध करून वापरलेल्या विषाची जोड दिलेली आहे. सुंठ, मिरे, पिंपळी म्हणजेच त्रिकटू याचं प्रमुख कार्य म्हणजे पचन. हे कार्य बचनागाच्या संसर्गाने जलद घडते. या पचनामध्ये ज्वर निर्माण करणारे आणि आमाशयाशी निगडीत असणाऱ्या आमदोषाचे पचन लवकर होते. या आमदोषांमुळे पित्तवह स्रोतसे रुद्ध झालेली असतात. हा अडथळा त्रिभुवनकीर्तीमुळे दूर केला जातो. आमाचं पचन झाल्यामुळे अग्निप्रदीप्त होतो आणि स्वेद प्रवृत्ती होऊ लागते, मूत्र प्रवृत्ती होऊ लागते आणि पुरीष प्रवृत्ती सुद्धा होऊ लागते. बचनाग हे शुद्ध करून वापरलेलं जे विष आहे ते चटकन रक्तामध्ये शिरतं, पण त्याला रक्तात शिरण्याला हिंगुळामुळे प्रतिरोध होतो. हिंगूळ हे खनिज द्रव्य आहे. यामध्ये पारद असला तरी त्याला हिंगूळ स्वरूपामध्ये प्रतिरोध असतो. भूताग्नीकडून त्याचं पचन झाल्याखेरीज त्याला अंतःकोष्ठाकडून शाखेमध्ये प्रवेश मिळत नाही. असंच कार्य बचनागावर सुद्धा व्हावे म्हणूनच बचनागाबरोबर हिंगूळ असा एक सुयोग्य कल्प केला आहे. या त्रिभुवनकीर्तीमध्ये हिंगूळ न घालता पारागंधक यांची कज्जलीच बचनाग इत्यादी द्रव्यांबरोबर मिसळली असती तर या औषधांमधील दीपन पाचन इत्यादी कार्य आमाशयातील आमदोषांवरती न घडता ती एकदम रसरक्तादी धातूंमध्ये झाली असती. परंतु बचनाग आदी द्रव्यांनी लवकर रसानुगामी होऊ नये या त्याचसाठी या कल्पामध्ये हिंगूळ हे द्रव्य मिसळले आहे. त्यामुळेच त्रिभुवनकीर्ती हे बचनाग आणि हिंगूळ याचा विचारपूर्वक उपयोग केलेल्या औषधाचे उत्कृष्ट उदाहरण आहे.
त्रिभुवनकीर्तीचा उपयोग कोठे कोठे होतो? तर सर्वप्रथम विविध प्रकारचे तापाचे प्रकार, ज्वर. त्रिभुवनकीर्ती रस कफप्रधान, वातप्रधान, कफवातप्रधान किंवा सान्निपातिक ज्वरात उपयोगी पडतो. सर्व तापाच्या सुरुवातीला ज्वर उत्पादक दोष आमाशयाच्या आश्रयाने असतात आणि नंतर आमाशयामधून रसानुग होऊन ज्वर निर्माण करतात. यासाठीच तापामध्ये सुरुवातीला लंघन किंवा कोमट पाणी पिणं अशी आमपाचक योजना करावी लागते. लंघन केल्यामुळे विकृत दोषांचं पचन झालं की लगेच या रसाचा सर्व प्रकारच्या ज्वरांमध्ये उपयोग करावा. विशेषतः ज्या तापामध्ये अरुची, तोंडाला चव नाही, आळस, जडपणा, तोंडाला पाणी सुटणं, तोंड गोड असणं, सर्दी, पळस, खोकला, दमा अशा कफप्रधान लक्षणे असतात, त्याच ज्वरामध्ये किंवा तापामध्ये त्रिभुवनकीर्तीचा उपयोग करावा. या लक्षणांच्या बरोबरच पिंढऱ्या, पाय, मांड्या, सांधे दुखणं, डोकं दुखणं, सगळ्या अंगामध्ये वेदना, थंडी वाजणं ही वाताची लक्षणं असतील तरीही हा त्रिभुवनकीर्ती औषध उपयोगी पडते. यामुळे कफवातात्मक ज्वर निर्माण करणाऱ्या दोषांचे पचन होते. आमाशयाच्या ठिकाणी आणि शाखांच्या ठिकाणी दोषांचं, विकृत दोषांचं पचन झाल्यामुळे घाम येतो, मूत्र आणि पुरीष प्रवृत्ती होते आणि ताप टप्प्याटप्प्याने उतरतो. निद्रा, जाड्य, तंद्रा ही लक्षणे कमी होतात. त्याचबरोबर तापामधले डोकं दुखणं हे सुद्धा कमी होतं. ज्वर निर्माण करणाऱ्या दोषांचा परिणाम कित्येक वेळेला कंठ, अपस्तंभ म्हणजे ब्रॉन्कस, फुफ्फुस या कफस्थानांवरती अधिक होतो. त्यामुळे घसा दुखणं, नाक सुजणं, लाल होणं, नाकातून घट्ट शेंबूड येणं, खोकला, न्यूमोनिया, छातीत दुखणं, हृदयाची गती वाढणं ही लक्षणे निर्माण होतात. अशा कफ छातीमध्ये किंवा घशामध्ये, नाकामध्ये भरलेल्या अवस्थेतच फक्त त्रिभुवनकीर्ती द्यावी.
कफाची कोणतीच लक्षणं नाहीत तर अशा वेळेला त्रिभुवनकीर्ती वापरू नये. शीतपूर्वक विषमज्वर म्हणजे ज्याला आपण मलेरिया म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा त्रिभुवनकीर्ती उपयोगी पडते. विशेषतः स्थानास्थित दोषांच्यामुळे ज्यावेळी विषमज्वर आलेला असतो त्यावेळी त्रिभुवनकीर्ती उपयोगी पडते. डोकं, घसा, छाती, आमाशय, संधी या कफस्थानांच्या मध्ये दोष राहून ज्यावेळी संतत आदी विषमज्वर निर्माण होतो त्यावेळी सर्व प्रकारात त्रिभुवनकीर्तीचा वापर करावा. धातुस्थित दोषांमुळे ज्यावेळी हे विषमज्वर असतात त्यावेळी ज्वरांकुश, महाज्वरांकुश अशा प्रकारचे बचनागाचे कज्जली कल्प उपयोगी पडतात. रोमांतिका रोमांतिका अथवा गोवर यामध्ये त्रिभुवनकीर्ती दिल्यास गोवर संपूर्णपणे नीट बाहेर पडतो आणि त्यापासून रुग्णाला पुढे जाऊन त्रास होत नाही. त्रिभुवनकीर्तीचा अजून एक उपयोग म्हणजे घशामधल्या गाठी, टॉन्सिल्स. घशामधल्या गाठी सुजून टॉन्सिलायटिस कित्येक वेळा ताप येतो. अशा वेळेला त्रिभुवनकीर्ती औषध दिल्यास टॉन्सिल्सची सूज कमी होऊन ताप आणि घसा दुखणं कमी होतं. त्रिभुवनकीर्तीचा पुढचा उपयोग म्हणजे गालगुंड. गालगुंड म्हणजेच पाषाण गर्दभ असं आयुर्वेदात नाव आहे. सध्याच्या अर्वाचीन विज्ञानामध्ये त्याला पॅरोटायटिस असं म्हटलं जातं, बोलीभाषेमध्ये गालफुगी म्हणतात. तेव्हा कानाच्या खाली असणाऱ्या लाळ निर्माण करणाऱ्या ग्रंथीमध्ये सूज असताना त्रिभुवनकीर्ती या रसांमुळे सूज कमी होते, त्या कानाखालचा जडपणा कमी होतो, वेदना कमी होतात आणि ताप सुद्धा कमी होतो. छाती, डोकं, घसा, फुफ्फुस, हृदय इत्यादी कोणत्याही शरीरस्थ अवयवाला नवीन सूज अथवा शोथ निर्माण होतो तेव्हा बहुतेक वेळा ताप येतो. त्यावेळी त्रिभुवनकीर्ती रसाचा उपयोग होतो. परंतु मित्रांनो, कफप्रधान कारणांच्यामुळे म्हणजे थंड पाणी पिणं, फ्रीजचं पाणी पिणं, हाय कॅलरी फूड घेणं, कफप्रधान लक्षणांनी युक्त असेल तरच त्यात प्रारंभी त्रिभुवनकीर्तीचा उपयोग होतो.
आता अतिशय महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो, त्रिभुवन कीर्ती कुठे वापरायची नाही हे नीट समजून घ्या, कारण जर त्याच्यामध्ये चूक झाली तर आपण काही कारण नसताना त्रिभुवनकीर्ती औषधाला, आयुर्वेदाला दोष द्याल. त्यामुळे त्रिभुवनकीर्ती कुठे वापरायची नाही. तापामध्ये जेव्हा चक्कर येत असते, बेशुद्धी येते, उलट्या होतात, उलटीतून रक्त पडतं, प्रचंड घाम येतो, प्रचंड तहान लागते, खूप तापाचं प्रमाण असतं, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच फॅरनाईट, अंगावर पित्ताच्या गांधी उठलेल्या असतात, अंगाचा दाह होत असतो, अशा पित्त प्रधान लक्षणं असताना त्रिभुवनकीर्ती वापरू नये, वापरू नये, वापरू नये किंवा त्याचं प्रमाण सुद्धा वाढवू नये. कारण त्रिभुवनकीर्तीचं प्रमाण अधिक झालं तर हृदय, हृदय केंद्र, श्वासोच्छ्वास, त्वचा, मूत्रपिंड यावर त्याचे अनिष्ट परिणाम होतात. प्रथम उत्तेजक क्रिया घडते, परंतु त्यानंतर प्रतिकारशक्ती कमी झाली की या सर्व अवयवांना दौर्बल्य प्राप्त होतं. ओजक्षय म्हणजे इम्युनिटी कमी होणं आणि बलहानीची लक्षणं सुरू होतात. असं जर काही चुकून झालं, त्रिभुवनकीर्तीचे साईड इफेक्ट्स निर्माण झाले, त्रिभुवनकीर्तीची कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाली, तर दूध, साखर, बृहत वात चिंतामणी रस हे औषध याचा उपयोग करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, ठामपणे लक्षात घ्या, त्रिभुवनकीर्ती पित्ताच्या प्रकारात वापरायची नाही. त्रिभुवनकीर्ती रस कफप्रधान प्रकृतीच्या माणसांना थंडीच्या दिवसांच्या मध्ये अनुप प्रदेश म्हणजे जिथे पाऊस जास्त पडतो, दलदल चिखल जास्त असते, थंड हवामान असतं आणि घसा छातीमध्ये कफ भरलेला असतो, पोटात पचन नीट चाललेलं नसतं, अग्निमांद्य असतो, आमाशय आणि रसधातू यांची लक्षणे असताना त्रिभुवनकीर्ती वापरावी आणि त्याचं प्रमाण सुद्धा अति अल्पच ठेवणं आवश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्णपणे शास्त्रीय स्वरूपाची जर माहिती आपल्याला मराठीमधून ऐकायची असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल हे जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.